तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कुळथाच्या पिठाचा झुणका, जो की पारंपरिक पद्धतीने मी आज बनवणार आहे आणि त्यासाठी तेलसुद्धा खूपच कमी वापरणार आहे, त्यामुळे तो एकदम छान असा डाएटवाला झुणका बनणार आहे. त्यासाठी तेल तापत ठेवलं आहे, त्यावर मी आता मोहरी टाकली आहे, वरून थोडंसं जिरं टाकते. जिरं तडतडलं की आपण त्यावर कढीपत्ता टाकणार आहोत. आणि ही रेसिपी आहे ही कुळथाचं पीठ असतं जे मालवणी कोकणामध्येच मिळतं, त्यापासून बनवणार आहे. आता मी त्यावर कढीपत्ता टाकला, त्यावर थोडासा हिंग टाकला आणि ह्या झुणक्यासाठी आता मी 4 कांदे उभे असे कापून घेतले आहेत. बघा किती छान दिसत आहेत, बारीक असे उभे कापून घेतले आहेत. आणि आता आपल्याला हा कांदा लालबुंद होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. आता कांदा सारखा ढवळत राहायचा आहे, जेणेकरून तो खाली करपणार नाही आणि कांदा लवकरच भाजून यायला पाहिजे. त्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड केल्यामुळे काय होतं, कांद्यामध्ये मीठ टाकलं की कांदा थोडा नरम पडतो, मऊ पडतो आणि भाजण्यास लवकर होतो, लवकर भाजून होतो. हे पहा, मी आता त्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि आपल्याला आता चांगलं वरून खालून ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. त्यामुळे काय होईल, कांदा आतून शिजून येईल चांगला आणि पटकन भाजला जाईल. हे पहा, कांदा आता ढवळून घेत आहे. ह्या अशा प्रकारच्या रेसिपीज नवनवीन प्रकारच्या आहेत, तर तुम्ही नक्की जरूर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. त्यामध्ये मी भरपूर साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. आता त्यावर झाकण ठेवते मी 2 मिनटं. गॅस थोडा मीडियमच आहे. हे पहा, कांदा थोडासा लालबुंद होत आलाय, पण अजून झाला नाही आणि आपण त्यामध्ये कमी तेलाचा वापर करणार आहोत. हे कुळीत असतात ते जास्त प्रकारचं कॅल्शियम त्याच्यामध्ये असतं, म्हणजे आजची ही रेसिपी रिच कॅल्शियम म्हणून बनणार आहे आणि त्यामध्ये तेलाचा वापरही मी फार कमी केला आहे. आता त्यामध्ये थोडा आंबटपणा येण्यासाठी एक टोमॅटो मी कापून टाकते. टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी सुद्धा आपण त्यावर झाकण ठेवून देणार आहोत. हे पहा, बाजूला मी ठेवले आहे ते पीठ आहे. हे कुळीत असतात, हॉर्स ग्राम बोलतात त्याला इंग्लिशमध्ये, तर त्याचं भाजून दळून आणलेलं ते पीठ आहे. हे पारंपरिक पद्धतीनेच बनवतात, काही ठिकाणी त्यामध्ये भेसळ मिळते, पण हे मी जे बनवले पीठ घेतले ते बिना भेसळचं कोकण सिंधू या ब्रँडचं पीठ आहे. त्यांचे सर्व प्रॉडक्ट खूप छान असतात. आता त्यावर आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकते.
आणि परत ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या रेसिपीमध्ये कांदा टोमॅटो सारखा आपल्याला ढवळतच राहावा लागणार आहे, जेणेकरून तो खाली करपणार नाही. पहा किती छान दिसतंय कांदा, पांढरा लाल एकदम कलरफुल असं दिसतंय. आता आपण त्यावर मसाले टाकणार आहोत आणि ह्यावेळी मी काय केलंय, मसाल्यामध्ये मालवणी मसाल्याच्या ऐवजी मी आज घाटी मसाला जो घरीच बनवलाय तो टाकणार आहे. हे पहा, त्यावर थोडंसं मी आलं लसूणचं पाणी, पेस्टचं पाणी होतं ते टाकलंय आणि आता ढवळून घेत आहे. बघा तेल किती कमी वापरलंय मी या रेसिपीमध्ये, फक्त नावापुरतं तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून परत जरा टोमॅटो आणि कांदा मऊ होण्यासाठी ठेवायचा आहे. त्यामुळे काय होईल, आतलं मिश्रण जे आहे ते पटकन असं पाणी सुटून भाजलं जाईल, टोमॅटोसुद्धा आणि कांदासुद्धा. आणि आपण आलं लसूण मिरची कोथिंबीरची जी पेस्ट टाकली तीसुद्धा त्यामध्ये शिजून येईल. हे पहा, आता आपण उघडून बघूया. हे बघा, त्यातलं पाणी सारं आटून गेलंय, म्हणजे आपली जी ग्रेव्ही होती ती चांगली भाजते. आता वेळ झाली आहे त्यामध्ये मसाले टाकण्याची. आणि आता मी त्यासाठी मसाला वापरला आहे घाटी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. म्हटलं या वेळेला कांदा लसूण मसाल्यामध्ये बनवून पाहूया, मालवणी मसाला न टाकता. हा मसालासुद्धा मी घरच्या घरीच स्वतः बनवला आहे, तो सुद्धा अत्यंत स्वादिष्ट बनला आहे. इतका स्वादिष्ट की विचारूच नका. आणि आता त्यावर आपण 2 चमचे हळद टाकणार आहोत. हळदीने पण कसा मसाल्याचा कलर आहे तो खुलून उठतो. आता मिश्रण ढवळून घेऊया. आणि आता मिश्रणामध्ये तेल कमी आहे त्यामुळे मसाला आहे तो खाली करपू शकतो. हे पहा, ढवळताना मसाला खाली करपू शकतो, म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे, जेणेकरून मसाला आपला चांगला फ्लेवर त्याचा करपट न येता त्याचा फ्लेवर जशाच तसा राहील यासाठी थोडंसं पाणी ॲड केलं आहे. सुगंध खूप छान दरवळला आहे किचनमध्ये अशा प्रकारचा झुणका बनवण्यासाठी. आता मला वाटतंय त्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करावं, जेणेकरून ती ग्रेव्ही एकसंध होऊन जाईल. आता आपल्याला त्यामध्ये 4 कोकम टाकायचे आहेत. कुळथ्याच्या पिठलं म्हणा किंवा झुणका म्हणा किंवा पोळा म्हणा, ते करण्यासाठी त्यामध्ये थोडासा आंबटपणा येण्यासाठी मालवणी लोकं किंवा कोकणी लोकं कोकमाचा वापर करतात, म्हणून मी त्यामध्ये 4 कोकम टाकलेत. आणि आता झाकण टाकून 2-3 मिनिटांसाठी चांगलं मिश्रण शिजण्यास ठेवलं आहे.
अशा प्रकारच्या माझ्या नवनवीन रेसिपीज असतात, तुम्हाला आवडतील. माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीज मिळतील. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी जसा व्हिडिओ टाकेन तसा तुम्हाला लगेचच त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि आता आपल्याला या ऑलमोस्ट आता कांदा आणि हे शिजतच आलं आहे. आता वेळ आली आहे त्यामध्ये पीठ ॲड करायची. हे पीठसुद्धा आपण सुकं ॲड करणं, बघा किती छान तरीसुद्धा सुटली आहे. हे बघा, आता आपण ढवळून बघतोय, पूर्णपणे मसाला आणि ग्रेव्ही, कांदा टोमॅटोची ग्रेव्ही छान एकसंध होऊन गेली आहे. आता त्यामध्ये आपण थोडं थोडं करून पीठ, सुकं पीठच ॲड करायचं आहे. हे अशा प्रकारे असं भुरभुरून टाकायचं आहे आणि त्यानंतर ते ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, असं अशा प्रकारे मिश्रण थोडं ओलसर असल्यामुळे स्टार्टिंगचं पीठ आहे ते पटकन मिक्स झालं, पण आपल्याला अजून थोडं पीठ त्यामध्ये ॲड करायचं आहे, जेणेकरून आपला झुणका आहे तो छान बनेल. हे पहा, आता मी सर्वच पीठ टाकलं आहे त्यामध्ये. आता आपल्याला ते मिक्स करताना थोडंसं हेवी जाणार आहे, त्यामुळे त्याच्यावर आपण थोडं मिक्स करायचं आणि नंतर आपण त्याच्यावर पाण्याचा हबका मारणार आहोत, जेणेकरून त्याला वाफ येऊन झुणका आहे तो सगळ्या बाजूनी त्याला मीठ मसाला आहे तो लागेल आणि एकरूप होऊन जाईल. हे पहा, अशा प्रकारे गोल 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 फिरवून मी पूर्णपणे पीठ त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतले आहे. आता आपल्याला त्यावर पाण्याचा हबका मारून झाकण करून ठेवायचं आहे, जेणेकरून आतमध्ये पीठ आणि बाकीचं मिश्रण मसाल्याचं आहे ते एकत्र होऊन शिजून येईल. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर पण ॲड करून टाकते, जेणेकरून नंतर टाकल्यावर, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे कोथिंबीर आहे ती शेवट टाकतो आपण, पण त्यानंतर जर वाफ नाही दिली तर जेवण संध्याकाळ तास 2 तासांमध्ये खराब होऊ शकतं, म्हणून मी कोथिंबीर अगोदरच टाकली आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा की कोथिंबीर टाकल्यानंतर आपली भाजी किंवा आमटी आहे ती चांगली उकळी आली पाहिजे. वरून कोथिंबीर टाकून झाकण करून बाजूला कधीच ठेवू नका सध्याच्या गरमीच्या सीझनमध्ये. आता आपल्याला 2-3 मिनटं बघायची झाकण ठेवून, परत आपल्याला चेक करायचं आहे. हे बघा, वाफ सुटली, आतल्या वाफेवर सुद्धा पीठ सर्वत्र एकत्र होऊन जातं. आता आपण ढवळून पाहूया. हे बघा किती सॉफ्टपणा आलाय पिठामध्ये. मगाशी किती हार्ड होतं मिश्रण ढवळायला, आता ते एकदम सॉफ्ट आलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आजचा हा झुणका तुम्ही जरूर करून पहा. हा झुणका तुम्हाला नक्की आवडेल आणि नाचणीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी ह्यासोबत हा झुणका इतका छान लागतो की विचारूच नका. तुम्ही पण करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आहे तो. बघा, आता त्यावर परत झाकण करून ठेवणार आहे मी, झाकण मारून, आणि आपला झुणका तयार होईल 2 मिनिटातच. चला तर मग बाय बाय. माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. हे बघा, आपला झुणका रेडी आहे. अशा प्रकारे करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.